Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त झणझणीत एकदम टेस्टी अशी लसूण कांद्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम तोंडाची चव वाढवणारी अशी चटणी ही बनते, एकदम मस्त बनते. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेले आहे आणि एकदम छान अशी बनते. जर तुम्हाला भाजीला काय करावं सुचत नसेल तरी पण ही बनवू शकता तुम्ही. ही चपाती बरोबर भाकरी बरोबर खाऊ शकता. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत, बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने मी कांदा चिरून घेते. एकदम बारीक पण चिरायचा नाही, बघा या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. आपण ही झटपट अशी बनवणार आहे. बघा, मस्त चवीला टेस्टला छान होते. बघा, मी इथे बघा या पद्धतीने कांदा कट करून घेते. बघू शकताय, इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत आणि कांदे मी या पद्धतीने कट करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदे लहान मोठे कसे पण कट करू शकता. इथे बघा, सगळा कांदा मी या पद्धतीने कट करून घेते. बघा, इथे सगळा कांदा कट करून झालेला आहे. आता मी त्याच वेळेस आपल्याला कोथिंबीर पण या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. बघा, कोथिंबीर पण त्याचबरोबर मी कट करून घेतलेली आहे. बघा, आता 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या अशा आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. इथे बघा, लसूण आपला कुटून झालेला आहे. आता आपण झटपट अशी चटणी बनवणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेते. इथे 1 पळी तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान असे तडतडलेले आहेत. त्यामध्येच इथे 8 ते 10 इथे कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. कढीपत्ता छान असा बघा परतलेला आहे. त्याचमध्ये मी आता आपण जो लसूण चेचून घेतलेला आहे, कुटून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि लसूण 1 मिनटं मी असा परतून घेते आणि यात लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे सगळा कांदा आपल्याला घालायचा आहे. बघा, ते कांदा पण मी सगळा यामध्ये घातलेला आहे आणि कांदा आपल्याला फक्त हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला बघा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा आपल्याला इथे तुम्ही बघू शकताय कांद्याचा सोनेरी रंगावर परतलेला आहे. जास्त पण आपल्याला परतायचा नाही. आता त्यामध्ये इथे बघा मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला आणि पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे. तर लाल तिखट आणि हळद आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता 1 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्येच आता मी इथे 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, आणि ते पण घालून आपल्याला याच्याबरोबर 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. मी 1 मिनटं परतून घेतलेलं आहे. बघा, आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आहे.
मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि यामध्ये बघा थोडंसं पाणी घालायचं आहे. अंदाजे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे बघा, इथे बघू शकताय. अजून थोडं मी वरनं पाणी घालते यामध्ये बघा, इथे थोडं घातले 2-3 चमचे. आणि आपल्याला आता हे 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने बघा. याला उकळी आलेले आहे. 2 ते 3 मिनटं मी या पद्धतीने शिजवून घेते बघा. इथे 3 ते 4 मिनटं शिजवून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, आपण चिरून ठेवलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आहे बघा. झटपट आपली लसूण कांद्याची चटणी तयार झालेली आहे. मी सर्व करते बघा. बघूनच कळत असेल एकदम टेस्टी होते बघा, झटपट बनते. तुम्ही अशी तोंडाची चव वाढवण्यासाठी बनवू शकता किंवा भाजीला काय करावं हे सुचत नसेल तर तेव्हा तुम्ही अशी लसूण कांद्याची चटणी बनवू शकता, एकदम टेस्टी होते बघा. ही तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, एकदम झणझणीत एकदम मस्त होते बघा. मस्त एकदम तुम्ही एक घास जरी खाल्ला ना तर तुम्हाला कळेल की किती छान होते ती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.